नाशिक जिल्ह्यात सिन्नरचं नाव, सिन्नर तालुक्यात सोमठाणे गाव, तिथं जन्मलं एकच राव, हो नाव त्यांचं माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. होती दुष्काळानं त्रस्त ही जनता, होता दुष्काळ तालुक्याला, पुरचारीचा प्रकल्प आणला, केली पाणीदारी दुष्काळी गाव. आनंदी आनंद झाला गाव गाव, आनंदी आनंद झाला गाव गाव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. सिन्नर तालुक्यात एकच नाव, आमदार कोकाटे माणिकराव. होती रस्त्याची दुरावस्था, येण्या जाण्याची नव्हती सुविधा, पक्क्या सडकाने जोडली गाव, पक्क्या सडकाने.
विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व उत्साह, खास करून आमच्या तरुण मंडळींचा आणि महिला भगिनींचा मला अतिशय मनाला भावलेला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने तरुण ज्यांना मी ओळखत नाही, ज्यांचं नाव माहिती नाही, तिसऱ्या चौथ्या पिढीतले तरुण आज माझ्याबरोबर आणि सीमंतिनीबरोबर या ठिकाणी प्रचाराला फिरत होते. कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता, काहीही या ठिकाणी अटी शर्ती न टाकता ही सगळी मंडळी रात्रंदिवस या ठिकाणी प्रचारामध्ये फिरत होती. त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. सिन्नर शहराने त्या माझ्यावरती प्रचंड उपकार केले आहेत. सिन्नर शहराच्या लायबिलिटीज माझ्या या निवडणुकीमधून खूप या ठिकाणी अंगावर आहेत, मला कल्पना आहे.
या तालुक्यातल्या जनतेला माझ्या नेतृत्वावरती विश्वास आहे, माझ्या कामावरती विश्वास आहे. तालुक्यातली जनता मी विकास केल्याशिवाय राहणार नाही या त्यांच्या मनामध्ये शंभर टक्के हे बिंबलेलं आहे आणि म्हणून ही जनता विश्वासाने आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. मी आपला सर्वांचा अतिशय नम्रपणे आभार व्यक्त करतो. आपलं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, परंतु या निवडणुकीमध्ये अनेकांनी अनेक प्रयत्न करायचा प्रयत्न केला. त्यामध्ये प्रकाश भाऊंनी आपल्याला चांगली मदत केली, मी तर परवाच सांगितलं, दीप्ती वहिनींनी मदत केली आणि राजाभाऊ नाईलाजाने बरोबर होते. पन्नास साठ सत्तर हजार त्यांची मतं तिकडे गेली राजाभाऊची, नाही तर डिपॉझिट गेलं होतं. राजाभाऊमुळे डिपॉझिट वाचलंय. जर राजाभाऊचा फोटो नसता आणि राजाभाऊ बरोबर नसते तर तुमची अवस्था काय झाली असती तुम्ही विचार करा. त्यामुळे खासदाराने खासदारचा धर्म पाळला, तुम्ही मात्र तुमचा धर्म नाही पाळला. तुम्ही मात्र तुमचा धर्म पाळला नाही. तुमचा धर्म पाळला असता तर तुमच्यावर ही वेळ नसती आली. त्यामुळे जे पेराल ते उगवेल. मी शंभर वेळा सांगितलं तुम्हाला, जुन्या काळातल्या म्हणी काल ज्या होत्या त्या आज आहे आणि उद्या भविष्य काळात पण तेच राहणार आहे. तुम्ही जे पेराल तेच उगवणार, चुकीचं पेरलं चुकीचाच मिळणार तुम्हाला. त्यामुळे स्वार्थ स्वार्थासाठी आपल्या स्वार्थासाठी पायाजवळ पाहून धंदेवाईकपणा करणं, समाजाला विठीस धरणं, समाजा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणं, असे अनेक प्रकार या निवडणुकीमध्ये आपण केलेत. पण त्याला कोणी भीक घातली नाही, कोणत्याही समाजाने त्याला भीक घातली नाही. सर्व जाती धर्माच्या सर्व या ठिकाणी व्यक्तींनी अतिशय दिलखुलासपणे पाठराखण केली. आमचे आदिवासी बांधव असतील, आमचे दलित बांधव असतील, आमचे ओबीसी समाज असेल, आमचे धनगर समाज असेल, सगळ्या समाजातल्या लोकांनी अगदी छोटे छोटे समाज या सिन्नर शहरामध्ये एकत्रितपणे पाठिंबा या ठिकाणी मला देत होते. मलाही या ठिकाणी अतिशय म्हणजे कौतुक वाटलं की एवढ्या सगळ्या छोट्या समाजाचा माझ्यावर विश्वास ही काही साधी गोष्ट नाही. याला उतराई होण्यासाठी मला प्रचंड मेहनत करावी लागणार आहे, प्रचंड ताकद का उभी करावी लागणार आहे. पण माझ्यामध्ये ताकद आहे, विश्वास आहे, काळजी करू नका, कमी पडणार नाही. मी शंभर टक्के कमी पडू देणार नाही. सिन्नरचा उज्ज्वल इतिहास हा तुमच्या इतिहासामध्ये नोंदवला जाईल, लिहिला जाईल, असंच कार्य मी या ठिकाणी उभं करेल, हे पण मी आपल्याला सांगू इच्छितो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टू हंड्रेड प्लस सरकार येईल का नाही, काठावर येईल. विरोधी पक्षाचे लोक परवा दिल्लीमध्ये बोलत होते की सकाळी दहा वाजता आमचा मुख्यमंत्री जाहीर होईल. अरे विरोधी पक्ष नेता तुम्ही जाहीर होऊ शकत नाही आता.
तुमची अशी वाईट अवस्था झाली आहे, अंडर फिफ्टी आलेत सगळे, सगळे पक्ष एकत्र येऊन महाविकास विकास संपूर्ण भकास झालेला आहे, काही राहिलेलं नाही. आणि सांगून ठेवतो, हा पठ्ठ्या महाविकासामध्ये राहणार नाही. लिहून ठेवा माझं वाक्य, हा पवार साहेबांना उद्या परवा सोडून देईल. माझे हे धंदे लोक आहे हो, यांना कोणाशी प्रामाणिकपणा नाही यांचा. नाही तर पुढच्या निवडणुकीला बघा हा तिकडे राहतो का नाही, राहणारच नाही, हा राहणार नाही. एक ते एकनाथ शिंदे बरोबर जाईल, दादाकडे काय यायची ताकद त्याची, मी असल्यावर. आणि बीजेपी जयंत बाबू बसेल, बीजेपी जयंत बाबू येऊ देणार नाही. मग राहिलं कोण एक एकनाथ शिंदे साहेब, तिथं कसा अडवायचा मला माहिती आहे. त्यामुळे तिथंच राह, गप मार, पवार साहेबांचंच नाव घे आणि पवार साहेबांच्या नावाचा उद्ध्वस्त कर, नाही तर तुझं काही खैर नाही. लोक काय वेडीबेडे समजतो काय? जनता काय वेडी आहे? अरे लोक जेवढे हुशार आहेत ना तेवढं तुला त्यातले एक पाच टक्के सुद्धा बुद्धिमत्ता नाही तेवढी तुला. सिन्नर तालुक्यातली जनता प्रचंड हुशार आहे. पाचवी टर्म मला या सिन्नर तालुक्यात जनतेने तेही इतक्या मोठ्या मताधिक्याने, विचार सुद्धा या ठिकाणी कधी कधी माझ्या मनामध्ये येत नाही. खरं म्हणजे खासदार नसते तर मी लाखाच्या पुढे या ठिकाणी फरकाने निवडून आलो असतो, परंतु आता खासदारांना त्यांच्या पक्षाची मजबुरी होती, ठीक आहे आलाही दा पाहता येईल, पण हे त्या पक्षात राहणार नाही. माझं वाक्य लिहून ठेवा. अरे ठेव रे कॅबिनेट मंत्री थांब ना, मी माझ्या हातात आहे का? जेव्हा जे मिळायचे तेव्हा मिळेल, मंत्रिपदासाठी नाही. माझ्यामध्ये धमक आहे, मंत्रिपदाच्या विरोधात जाऊन काम करू शकतो मी. काय झालं मंत्रिपद पाहिजे मला? त्यामुळे पद पदाची अपेक्षा पदाच्या मागे पळणारा मी नाहीये. मला पदाची अजिबात गरज नाही. मला पद दिलं तर मान सन्मानाने घेईल, पण पद नाही दिलं तरी तुमचे जेवढे काम करायचे त्यापेक्षा डबल काम करेल, पण कमी करणार नाही. पद हे माझ्यासाठी आहे, खुर्ची हे माझ्यासाठी आहे, पण सत्ता जनतेसाठी राबवण्याचं काम हे माझं आहे. मी कुठेही कमी पडणार नाही, तुम्हाला सांगू इच्छितो. आज या तालुक्यातल्या तमाम कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली, रात्रंदिवस मेहनत घेतली. आजचा तर दिवस काय विचारूच नका, कोणाकोणाचा होता काय सांगताच येत नाही. आणि एकाच्या डोक्यावर टोपी नाही हो, बोरकेच मामुरी सगळे पाहा ना तुम्ही. अनेक मुलं ओळखू येत नाही मला, अनेक मुलांना ओळखलं नाही मी, लहान लहान मुलं आहेत आणि प्रचार करतात. किती विश्वास यांचा प्रचंड. आणि एवढं मोठं भांडवल, एवढी मोठी ताकद, एवढा मोठा विश्वास जनतेने जर माझ्यावर टाकलेला आहे तर मी लोकांसाठी नाही काम करतो, कोणासाठी काम करू? मी अनेक वेळा सांगितलंय, हा सिन्नर तालुका माझं कुटुंब आहे आणि माझ्या कुटुंबासाठीच मी काम करणार आहे.